मला एकच गोष्ट सांगायची आहे की आपलं सरकार हे काम करणारं सरकार आहे, आपलं सरकार विकास करणारं सरकार आहे आणि केलेली एक एक घोषणा पूर्ण करणारं आपलं सरकार आहे. आपण सांगितलं होतं शेतकऱ्यांना या ठिकाणी आम्ही मोफत वीज देणार. लोक म्हणाले की मागच्या काळामध्ये अशा प्रकारची अनाउन्समेंट तर सुशील कुमार शिंदेंनी केली होती, पण नंतर विलासराव आले आणि त्यांनी सांगितलं प्रिंटिंग मिस्टेक होती, त्यामुळे कोणालाही अशी माफी मिळणार नाही. आठवतं ना दोन हजार चार साली? आपलं असं नाही आहे, ऍडव्हान्समध्ये काम आहे. आम्ही घोषणा केली आणि तुम्हाला तुमचे पैसे भरल्याची पावती शून्य शून्य शून्य, म्हणजे आता पावती कशी आली आहे, तुमच्याकडनं घेणं अठरा हजार रुपये, सरकारने तुमचं बिल भरलं अठरा हजार रुपये, तुमच्याकडनं घेणं शून्य शून्य शून्य. पुढच्या पाच वर्षाकरता आता तुमच्याकडनं विजेचं बिल हे घेतलं जाणार नाही. ही व्यवस्था आपल्या सरकारने केली आहे. आणि त्याच्याही पलीकडे काय करतोय आपण, आता आपण सौर कृषी वाहिनीची कामं चालू केली. बारा हजार मेगावॅटची कामं सुरू झाली आहेत. पुढच्या पंधरा महिन्यानंतर, पंधरा ते अठरा महिन्यानंतर आमच्या शेतकऱ्याला तीनशे पासष्ट दिवस दिवसा बारा तास अखंडित वीज ही आम्ही त्या ठिकाणी देणार आहोत. तीनशे पासष्ट दिवसही देणार आहोत. आणि यासोबत आपण आता सौर कृषी पंपाची योजना आणली. साडेसात एच पीचा पंप तुम्हाला पाहिजे असेल, काहीच करायचं कारण नाही, मागेल त्याला कृषी पंप ही योजना आहे. एकूण त्याचा जो खर्च आहे त्याच्या फक्त दहा टक्के पैसे शेतकऱ्यांनी भरायचे, नव्वद टक्के पैसे राज्य सरकार भरून तुमच्याकडे तो पंप लावून देईल. पुढचे पंचवीस वर्ष विजेचा एक रुपयाचा खर्च देखील तुम्हाला येणार नाही. आणि जर तुम्ही वापरल्यापेक्षा जास्त वीज तुम्ही तयार केली तर ती वीज आम्ही खरेदी देखील करू आणि त्याचे पैसे तुम्हाला वेगळे देऊ. आणि एवढंच नाही तर हा जो पंप आहे पाच वर्षापर्यंत याची सगळी गॅरंटी आमची आहे, याचा इन्शुरन्स आम्ही केलाय. पंप चोरीला गेला पैसे आम्ही भरू, तुटफूट झाली पैसे आम्ही भरू. त्यामुळे शेतकऱ्याने हा पंप लावायचा आणि पंचवीस वर्ष विजेचं बिल काय असतं हे विसरून जायचं, अशा प्रकारची योजना आता आपल्या सरकारने या ठिकाणी आणलेली आहे.
शेतकऱ्यांकरता काम करणारं आपलं सरकार आहे. आज आपण एक रुपयात पीक विमा दिला, आठ हजार कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये त्या ठिकाणी देण्याचं काम आपण केलं आहे. आपल्याला माहिती आहे, किसान सन्मान योजनेसोबत आपण नमो किसान सन्मान योजना चालू केली. बारा हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आपण त्या ठिकाणी थेट देतो.